ज्या विषयाला पूर्ण महाराष्ट्राने पाठीमागे टाकण्याचं काम केलं होतं, त्या विषयाला आता dhananjay munde यांच्या एका वक्तव्याने पूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडालेली आहे. dhananjay munde यांनी प्रचार सभेमध्ये भाषण करत असताना walmik karad यांची प्रामुख्याने आठवण काढली. ते म्हणाले की जगमित्र हे कार्यालय 24 तास चालू असायचं आणि आम्ही लोकांना मदत करायचो, परंतु आज त्यातलाच एक सहकारी आपल्या सोबत नाही, त्याची मला पुरेपूर खंत आहे, असं म्हणून dhananjay munde यांनी walmik karad यांची आठवण काढली असं दिसून आलं. dhananjay munde यांच्या या वक्तव्यामुळे राजकारणात आता खळबळ उडालेली आहे. संतोष भैया देशमुख यांच्या हत्येचे प्रमुख आरोपी walmik karad आता जेलमधून बाहेर येतात का, असा मोठा प्रश्न आता महाराष्ट्राला पडलेला आहे. या विषयावर सुषमा अंधारे यांनी प्रतिक्रिया देत त्यांनी dhananjay munde यांची बाजू घेतली असं दिसून आलेलं आहे. ते म्हणाले की धनंजय मुंडेला वाटतं की walmik karad यांची काही मतं आहेत आणि ते मतं आपल्याकडे यावेत म्हणून त्यांनी walmik karad यांची बाजू घेतली असावं, असं सुषमा अंधारे यांचं म्हणणं होतं. तर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी थेट परळीच्या जनतेलाच आव्हान केलेलं आहे. त्या म्हणाल्या, परळीतली जर दहशत कमी करायची असेल तर dhananjay munde यांनाच परळीतून निवडून न द्यायचं काम तुम्ही करावं. dhananjay munde हे जर परळीतून निवडून आले तर मी dhananjay munde यांच्या विरोधात देखील जाणार नाही आणि परळीत त्यांच्या विरोधात कधी पाऊल देखील ठेवणार नाही. त्यानंतर संतोष भैया देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. ते म्हणाले की dhananjay munde यांना अशा करता आठवण येत असेल की परळीमध्ये अराजकता पसरवायची, गुंडगिरी आणि हप्ते वसुली ही बंद असेल, कदाचित त्यासाठी dhananjay munde यांना त्यांची आठवण येत असेल. तर पाहूयात आता dhananjay munde यांनी खरंच वारं फिरवलंय का, walmik karad हे आता बाहेर येत आहेत का, हे पाहणं खूप गरजेचं आहे. तर या विषयावर तुमचं मत काय आहे? तर walmik karad हे जेलमधून बाहेर येतील की नाही हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.